राज्याचे लोकनेते आणि आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, आपल्या कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय पिचड साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज आपण कारखाना कार्यस्थळावर ही शोकसभा आयोजित केली. या शोकसभेसाठी उपस्थित असलेले सर्व माझे ज्येष्ठ सहकारी संचालक, कारखान्याचे कार्यकारी संचालक, सर्व विभाग प्रमुख, आपल्या युनियनचे अध्यक्ष, सर्व कर्मचारी बंधूंनो, खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या दृष्टीने ही अत्यंत दुःखद अशी घटना आहे. या akole तालुक्याचं परिवर्तन, ह्या akole तालुक्याच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून akole तालुका हे नाव सगळ्या महाराष्ट्रभर ज्यांनी या नकाशावर अतिशय उत्तुंगपणे उभं केलं, असे आपल्या सर्वांचे नेते पिचड साहेबांचं काल दुःखद निधन झालं. गेली 40-45 वर्षाचा त्यांचा आणि माझा सहवास साधारणतः 78 पासून आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला लागलो. 78ला थोडं आम्ही येस काँग्रेस म्हणून भांगरे साहेबांबरोबर होतो आणि पिचड साहेबांना त्यावेळेस इंदिरा काँग्रेसचं तिकीट मिळालं होतं. त्यावेळेस पिचड साहेब पराभूत झाले आणि 80ला परत ते उभे राहिले. तेव्हापासून 8 पंचवार्षिक 40 वर्ष खरं म्हणजे त्यांनी या तालुक्याचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये केलं. आणि एक सुशिक्षित माणूस, पदवीधर माणूस एकदा एखाद्या क्षेत्रामध्ये काम करायला लागल्यानंतर तो किती काम करू शकतो याचं उदाहरण खरं म्हणजे पिचड साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण पाहिलं. 50 वर्षाचा पूर्वीचा अकोला तालुका आणि त्यानंतरच्या गेली 40-45 वर्षामध्ये या तालुक्यातलं बदललेलं चित्र हे पाहिल्यानंतर खूप अथांग काम 40-45 वर्षामध्ये पिचड साहेबांनी केलं. त्यावेळेस लाईटची सोय नव्हती, रस्ते नव्हते, प्रचंड अडचणीतला हा तालुका, परंतु सर्व सोयीने युक्त असं त्यांनी काम ह्या तालुक्यामध्ये केलं. पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, प्रामुख्याने या तालुक्यामध्ये त्यांनी प्रश्न सोडवला तो जे भंडारदरा धरण इंग्रजांच्या काळात झालेलं आणि त्या धरणातलं जे पाणी वाहून जायचं. मी 62 साली 5वीला मॉडर्न हायस्कूलला होतो. आम्ही आंघोळीला मधल्या रस्त्यानं नदीवर जायचं आणि पाणी नुसतं वाहायचं, परंतु अकोल्यात त्या ह्या सगळ्या तालुक्यातल्या मंडळीला त्या पाण्यावर हक्क नव्हता, पाणी उचलता येत नव्हतं. मला आठवतोय तो सुद्धा प्रसंग. लोकसभेची निवडणूक होती, बाळासाहेब विखे पाटील लोकसभेला उभे होते आणि सगळ्या Sangamner akole तालुक्यातील कार्यकर्त्यांनी त्याच्यात आग्रह धरला की ह्या भंडारदऱ्याचं फेर वाटप झालं पाहिजे, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला Sangamner akole तालुक्याला मिळालं पाहिजे. त्यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेबांना जोऱ्यामध्ये यावं लागलं, तिथे मिटिंग झाली. थोरात साहेब असतील, पिचड साहेब असतील, ह्या सर्व मंडळींनी तो भंडारदऱ्याचा प्रश्न त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न मार्गी लागला आणि ह्या भंडारदऱ्याचं फेरवाटप पिचड साहेबांच्या आणि थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं. सगळ्या तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते त्यावेळेस त्याच्यामध्ये सहभागी होते. असं महत्त्वाचं akole तालुक्याच्या दृष्टीने त्यांनी ते पहिलं काम. त्यानंतर अनेक कामं, निळवणी धरण असेल, पिंपळगाव खान धरण असेल, आमच्या सांगवी असेल, पाडोशी असेल, आमची मुळा परिसरातील सर्व MI tank असतील, KT weirs असतील, अशी अनेक कामं त्यांच्या नेतृत्वाखाली झाली. 89ला आम्ही कारखान्याच्या लायसनचा प्रयत्न करत होतो. स्वर्गीय दादासाहेब रुपवते, स्वर्गीय भाऊसाहेबजी हांडे आणि आपल्या सर्वांचे नेते पिचड साहेब, ही सर्व मंडळी त्या काळामध्ये आम्ही प्रवर्तक मंडळामध्ये परबत, मी, कचरू पाटील, आम्ही सगळेजण होतो. बँकेमध्ये तिथं छोटंसं ऑफिस, कारखान्याचं आम्ही शेअर भांडवल उपलब्ध करायला सुरुवात केली होती आणि म्हणून तेव्हापासून ह्या सगळ्या कारखान्याच्या जडणघडणीमध्ये आम्ही सगळी माणसं आहोत.
92ला आपण कारखाना सुरू केला, पहिला गळीत हंगाम. परंतु त्या अगोदर सर्व शेअर भांडवल उभं करणं, सगळी कामं आम्ही पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली केली. 11 महिन्यात कारखाना उभा केला. तो काळ आठवतोय आम्ही, तर रात्रंदिवस ही आता जी मिल आहे इथं त्या स्लॅब टाकलेला होता, कधी कधी तिथं आम्ही झोपायचो रात्रीच. अशा अनेक अडचणीतून खरं म्हणजे पिचड साहेबांनी ते मंत्री असताना आणि म्हणून ह्या कारखान्याला चालना मिळाली, कारखाना सुरू झाला. कारखान्याला लागणारं पाणी उपलब्ध झालं, परंतु अकोला तालुका छोट्या शेतकऱ्यांचा तालुका, एक एक दोन दोन एकरचा शेतकरी, मुंबईजवळ आहे, इथं गुजरातजवळ आहे, आणि म्हणून भाजीपाला जास्त शेतकऱ्याला दररोज पैसे उपलब्ध होतील असं शेतकरी काम करतो. आणि म्हणून ह्या कारखान्याला पाहिजे तेवढा ऊस उपलब्ध होऊ शकला नाही. पाणी उपलब्ध केलं साहेबांनी, परंतु शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्याला ज्या मालाला भाव मिळेल, दररोज त्याला जो आर्थिक फायदा मिळेल त्याच्यातून शेतकरी ते काम करतो. आणि म्हणून सातत्यानं अगस्ती कारखाना उभारणीपासूनच मी नेहमी सांगतो, नेहमी अतिशय अडचणीत शेवटी कारखाना उभा केल्यानंतर त्याला जे रॉ मटेरियल लागतं ते पूर्ण जर नसेल तर ती संस्था, ती युनिट हे कधीच फायद्यामध्ये येत नाही. आणि तोच अनुभव आपण सगळी गेली 32 वर्ष ह्या अगस्ती कारखान्याला सुद्धा आपण पाहतोय. गेली 28 वर्ष पिचड साहेब चेअरमन होते. आम्ही सहकारी म्हणून सगळी मंडळी त्यांच्याबरोबर होतो. अनेक प्रयत्न अगस्ती कारखाना टिकवण्याच्यासाठी आम्ही सगळी मंडळी सातत्यानं प्रयत्न करत होतो, परंतु अनेक अडचणीच्या काळामध्ये तो प्रयत्न आपण होऊ शकला नाही, ऊस तेवढा उपलब्ध होऊ शकला नाही. आणि म्हणून सातत्यानं अडचणी, त्या अडचणीमध्ये मात करण्याची अनेक कामं पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते त्या काळामध्ये अगदी साधे, आम्ही काही फार ग्रॅज्युएट नव्हतो, साधी शिक्षण झालेली माणसं बरोबर घेऊन 40-45 वर्ष आम्ही सर्व कार्यकर्त्यांना पिचड साहेबांनी उभं केलं. सर्व क्षेत्रामध्ये, सर्व संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस दूध संघ ही तालुक्यातली प्रमुख संस्था होती, तेवढीच एक संस्था होती कारखान्याच्या अगोदर. आणि म्हणून आम्ही सगळी मंडळी त्या दूध संघातून या सगळ्या तालुक्याच्या पिचड साहेब तिथं बसायचे आणि अशी तिथूनही काम चालायची. अकोला एज्युकेशन संस्था थोडी बरी झाली, तिथं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला साहेबांनी दिली. दूध संघामध्ये मी 10-15 वर्ष चेअरमन म्हणूनही काम केलं. कारखान्याच्या उभारणीपासून त्यांच्याबरोबरीनं शेवटपर्यंत त्यांनी मला इथं उपाध्यक्ष म्हणून त्यांच्या काळामध्ये संधी मला दिली. 10 वर्ष जर सोडले जिल्हा सहकारी बँकेमध्ये मला त्यांनी पाठवलं.
तो प्रसंग काल खरं म्हणजे मला एका पत्रकाराने विचारला, तुमच्या आयुष्यातील पिचड साहेबांचं सगळ्यात महत्त्वाचं काय तुम्हाला आठवण आहे? तर मी ती आठवण सांगितली. जिल्हा बँकेची निवडणूक होती आणि माझाही अर्ज होता आणि माझे गुरु कैलासवासी स्वर्गीय भाऊसाहेब यांचा अर्ज होता. त्याच्या अगोदर त्यांनी कबूल केलं का आता गायकर पुढच्या वेळेस होतील, परंतु शेवटी ते अर्ज त्यांचा होता आणि मग दोघातून कोणाची निवड करायची, कसं ते प्रसंग इतका परबतला माहिती आहे, भयानक होता का आम्ही असं चहा पिताना असं थडथड हात कापायचा पिचड साहेबांचा आमचा, भाऊसाहेबांना कसं नाही म्हणायचं आणि गायकरांना द्यायचं. आणि म्हणून अशा अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये सुद्धा पिचड साहेबांनी माझं नाव सुचवलं. फार तो सगळी माणसं तिथं शांत झाली, कुणी बोलायला सुद्धा हे नव्हती, अशी ती परिस्थिती. आणि म्हणून सांगायचा मुद्दा की त्या काळामध्ये सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा बँकेमध्ये त्यांनी संधी दिली आणि जिल्हा बँकेत संधी दिल्यामुळं गेली 28 वर्ष मी जिल्हा सहकारी बँकेमध्ये काम करतोय. आणि ती जोड खरं म्हणजे कारखान्याच्या दृष्टीनं जिल्हा बँक आणि कारखाना हे समीकरण जसं मदत करता येईल तसं आपण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून त्या दृष्टीनं खरं म्हणजे खूप संधी तालुक्यातील कार्यकर्त्यांना पिचड साहेबांनी दिली. कधी मी वरचा खालचा हा भेदभाव न करता सगळ्यांना बरोबर घेऊन सगळ्या समाजाला, आदिवासी बांधव हा निम्मा तालुका आपला आदिवासी तालुका आहे, खालचा आपला सगळा हा शेतकरी बहुजन समाजाचा हा सगळा, पण कधी कोणाला असं वाटलं नाही का पिचड साहेब कधी बुवा असा हे करतायत. सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन आमच्या सगळ्यांना कुठं थोडंफार जरी रागवले तरी दुसऱ्या वेळेस लगेच परबत जाऊ दे ते काय झालं असेल ते सोडून, म्हणजे कधी त्यांनी ह्या तालुक्यामध्ये 40 वर्ष विरोध होऊ दिला नाही. सगळ्याबरोबर सगळ्यांना, विरोधकांना सगळ्यांना, फार मोठं शेतकरी संघटनेचं ते त्या काळामध्ये हे होतं, कम्युनिस्ट पक्षाची चळवळ इतकी मोठी होती त्या काळामध्ये सुद्धा स्वर्गीय भाऊसाहेबांनी आणि स्वर्गीय पिचड साहेबांनी या तालुक्यातली काँग्रेस उभी केली, राष्ट्रवादी काँग्रेस उभी केली. पुष्कळ प्रचंड त्रास त्या काळामध्ये सुद्धा ह्या लोकांना झाला, परंतु संयम आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जी काही प्रवृत्ती असते ती जर असेल तर माणसं मोठी होतात. परंतु फार ॲग्रेसिव्ह मी म्हणजे सगळं असं जर केलं तर त्याला ब्रेक बसतो. आणि म्हणून पिचड साहेबांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं 40 वर्ष आमदारकी जी त्यांनी केली, 40 वर्ष या राज्याच्या राजकारणामध्ये प्रमुख म्हणून त्यांनी जे काही त्यांचा वावर होता त्याचं मुख्य कारण हेच होतं.
अनेक मातबर मंडळी या जिल्ह्यामध्ये होती, परंतु कोणावर एकमत नाही झालं का पिचड साहेब एकमत व्हायचं. पिचड साहेब जिल्ह्यातल्या सगळ्या मंडळींची कामं करायची, राज्यातली कामं करायची. असा एक महान नेता, असा एक लोकनेता ह्या तालुक्याला परत मिळणे नाही, परत असा लोकनेता होणे नाही, एवढं काम खरं म्हणजे पिचड साहेबांनी ह्या तालुक्यासाठी, राज्यासाठी, सर्वसामान्य कार्यकर्त्याला उभं करण्यासाठी खूप काम, खूप मदत आम्हा सगळ्यांना केली. हा कारखाना तर खरं म्हणजे त्यांच्याच प्रयत्नानं उभा राहिला, तो आतापर्यंत आपण चालवला आहे. आणि म्हणून तो पुढच्या काळामध्ये त्यांनी उभं केलेलं हे अगस्तीचं रोपटं आपल्याला सातत्यानं कसं चालवता येईल, तो कसा चालू राहील, हा प्रयत्न त्यांच्या आजच्या त्यांच्या स्मृतीला खरं म्हणजे अभिवादन करताना आम्ही सगळी माणसं हळहळलोय. त्यांना तो स्ट्रोक आल्यानंतर नाशिकला त्यांना ॲडमिट केलं. गेली 48 दिवस खरं म्हणजे ते त्या याच्याशी झुंजत होते, परंतु यश आलं नाही. पुष्कळ प्रयत्न डॉक्टरांनी केला. सगळी मंडळी मी 3-4 वेळा आम्ही गेलो, अनेक तालुक्यातली सगळी माणसं नाशिकला जाऊन आली. आणि काल रात्री 3:30च्या दरम्यान परवा जवळजवळ त्यांची ज्योत मालवली असा निरोप आला आणि सगळा तालुका दुःखाच्या सागरामध्ये लोटला. काल या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय वळसे पाटील साहेब, हे दोघेही काल त्यांच्या अंत्यदर्शनासाठी राजूरला येऊन गेले. राज्यातील, जिल्ह्यातील अनेक मोठमोठी मंडळी काल त्यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित होते. आपण हे सगळे होतात आणि म्हणून या महान नेत्याला ज्यांनी हा कारखाना उभा केला त्या कार्यस्थळावर त्यांना आदरांजली वाहणं, त्यांच्यासाठी शोकसभा घेणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून आज सर्व संचालक, सर्व आपण कामगार मंडळी या शोकसभेसाठी उपस्थित राहिलात. मी अगस्ती कारखान्याच्या सर्व संचालकांच्या वतीनं, सर्व माझ्या ऊस उत्पादक ह्या संस्थेचे सर्व सभासद, सर्व माझे कामगार, सर्व विभाग प्रमुख, सर्वांच्या वतीनं या जलनायकाला, या लोकनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.